Bhiwandi तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत पुंडासच्या नवनिर्वाचित सरपंच लिलावती सदु खंडाकळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रुप ग्रामपंचायत पुंडासच्या विद्यमान सरपंच मनीषा ज्ञानेश्वर पवार यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी प्रमोद नारायण भोईर यांच्या खास उपस्थितीत शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय पुंडास येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंचपदासाठी लीलावती सदू खंडागरे यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पुंडास ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका बिनविरोध पार पडली. तसेच यावेळी शुभेच्छा देताना ग्रामपंचायतीचे दीपक गोविंद जाधव, अजित पुंडलिक जाधव, प्रभावती प्रभाकर जाधव, रेश्मा रमेश हडणे, जितेंद्र सीताराम पवार, पूजा नरेश पाटील, विद्या गणेश पाटील व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी व मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळींनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत पुंडास येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी विशेष सभा आयोजित केली होती. माननीय तहसीलदार साहेब Bhiwandi यांच्या दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये माझी अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने अजेंडा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. अजेंडानुसार आज दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून पन्नास मिनिटांनी लीलावती सदू खंडागडे यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्यांनी सदर अर्जासोबत आपले जातीचे प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी, आधार कार्ड आणि सदस्य प्रमाणपत्र लावलेले आहे. त्याच्यावर सूचक म्हणून श्री संतोष गोविंद जाधव यांची स्वाक्षरी आहे. सदर अर्जाची छाननी केली असता मी सदर नामनिर्देशन पत्र हे वैध ठरवलेले आहे. त्या अनुषंगाने सर्व छाननी झाल्यानंतर ठीक दुपारी बारा वाजता विशेष सभेस सुरुवात करण्यात आलेली होती. या विशेष सभेस अकरापैकी दहा मान्य सदस्य उपस्थित होते. सर्व सदस्यांना अगोदर सूचना देण्यात आली की सदर ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण हे नामापूर्ण असून त्यांचे दहा वाजून पन्नास मिनिटांनी आलेले नामनिर्देशन पत्र हे वैध ठरवल्यानंतर एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ लीलावती सदू खंडागळे यांची पुंडास ग्रामपंचायत येथे सरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाली असे जाहीर केले व मॅडमचं अभिनंदन, त्यांना पुढे वाटचाल खूप खूप शुभेच्छा. मान्य सदस्य उपस्थितांचे मी आभार मानून आजची विशेष सभा संपली. तसेच सर्व ग्रामस्थ, पत्रकार बंधू सर्वांचे आभार व्यक्त करून आजची विशेष सभा संपली. तसेच पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस कर्मचारी असतील, सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांचे धन्यवाद.
तर मी प्रमोद नर्मदाबाई नारायण भोईर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत पुंडास. आज दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस पंचवीस रोजी ग्रामपंचायत पुंडास येथील सरपंच पदाची निवडणूक असल्या का लावण्यात आलेली होती. सदर पदा सदर सरपंच पदासाठी अध्यक्ष अधिकारी म्हणून श्री अरुण बडगुजर हे ब- राव अध्यक्ष अधिकारी म्हणून आपल्याला लाभले होते. निवडणुकीचं काम पार पाडत असताना एकूण अकराची बॉडी असताना दहा सदस्य उपस्थित होते. सभेचा कोरम पूर्ण झाल्यानंतर अध्यक्ष अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्रमाला पु- पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सरपंच पदाकरिता नामनिर्देशन पत्र म्हणून स- सौ लीलावती सदू खंडागळे यांचा एकमेव अर्ज आले असल्या कारणाने ग्रामपंचायत पुंडास करिता सरपंच म्हणून त्यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. म- मी ग्रामपंचायत अधिकारी असल्या कारणाने मला माझ्या मातेच्या आईच्या तो प्रमाणे मला सरपंच लाभलेले आहेत. एक दोन्ही आई आणि मुलाच्या नात्याने आम्ही सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामपंचायत अधिकारी ह्या नात्याने आमचा पुढे कार्यक्रम चालू न राहता माझ्या आई आणि मुलाच्या नात्याप्रमाणे आमचा हे ग्रामपंचायतचा कारोबार पुढे चालत राहणार आहे. तर अशा ह्या माझ्या मातृतुल्य आईला किंवा माझ्या सरपंच मॅडम यांना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय आणि आपल्या ग्रामपंचायतकरिता विकास कामासाठी भरपूर वेळ देऊन पुढील कामं आपण आणि गावाचा विकास कसं होईल, जनतेने दिलेल्या विश्वासावर आपण जनतेने आपल्याला दाखवलेल्या विश्वासात त्याची पूर- पूर्तता कशी होईल हे आपण जनतेला दाखवून देऊया.